मन रंगले रंगले रंगले, मन रंगले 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 रंगले,
मन रंगले रंगले रंगले, मन रंगले रंगले
रंगले, मन रंगले रंगले रंगले, मन रंगले रंगले,
रंगले, मन रंगले रंगले,
मन रंगले रंगले.
तुझ्या चरणी स्थिरावले, तुझ्या चरणी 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 स्थिरावले, तुझ्या चरणी स्थिरावले, तुझ्या चरणी स्थिरावले स्थिरावले, मन रंगले रंगले रंगले, मन रंगले रंगले रंगले,
तुझ्या चरणी स्थिरावले स्थिरावले
वा वा.
स्थिरावले स्थिरावले स्थिरावले, तुझ्या चरणी स्थिरावले,
तुझ्या चरणी स्थिरावले,
तुझ्या चरणी स्थिरावले,
मन रंगले रंगले रंगले, मन रंगले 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 रंगले.
मन रंगले रंगले,
मन रंगलं महाराज. सकाळची वेळ आहे, तुकोबाराय उठलं, इंद्रायणीमध्ये स्नान झालं, कमरेला धोतर, अंगाला बाराबंदी, डोक्याला फेटा, उर्ध्व पुंड्र भाल वैष्णव तिलक, हातामध्ये चिपळ्या, गळ्यामध्ये विणा अडकवलेला, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ, कंठामध्ये प्रेम आणि डोळ्यातनं घळघळ अश्रू वाहतात महाराजांच्या. आणि महाराज भजन करत करत निघाले. हे प्रभू, हे गोविंद, हे केशव, माझ्या भजनाचा परिणाम होऊ दे, माझं भजन पिकू दे. खरं सांगू महाराज, माणसाचं भजन पिकलं पाहिजे आणि ज्याचं भजन पिकतं ना त्याचं जीवन सुगंधी होत असतं. संतांचं भजन पिकलं का? कारण संतांचं मन देवाला समर्पित झालं होतं. महाराजांची भाषा आहे. ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही सुद्धा तेच केलं, आमचं मन देवाला चरणावरती वाहिलं आणि त्याचा परिणाम आता मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले,
मन हे राम झाले,
मन हे राम झाले,
मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले,
मन हे राम झाले, मन हे राम झाले.
प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्ती से आले,
प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्ती आले.
प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्ती से आले,
प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्ती आले.
मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, हे मन हे राम झाले, मन हे राम झाले,
मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले,
मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले.
मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासोनी कैसे निवृत्तीसी आले. आता मन राम झालं का? कारण या मनानं एकच केलं महाराज, फक्त भजन. काय भोजन नाही, फक्त भजन. आता या मनाला देवाच्या नावाशिवाय दुसरं काही आवडलंच नाही. संसारात हे मन निघालं महाराज. हा संसार मोठा विचित्र आहे, मोठा वेदनादायी आहे. या संसारामध्ये कोणीही सुखी झालं नाही आत्तापर्यंत. तुम्हाला संसारातलं काय सांगावं, तुम्ही सगळे माझ्या पुढे PhD बसले संसारातले, तुम्हाला काय सांगावं. आम्ही लहान होतो, लहानपणी आमच्या गावामध्ये ती टिमकीवाली यायची. टिमकीवाले माहिती आहे तुम्हाला? अलीकडे तर आता येत नाही. का? कारण त्यांना ऐकायला कुणी राहिलंच नाही. गल्लीत दिवसभर लोक कामाला निघून जातात, महिला मोबाईलमध्ये व्यस्त असतात, त्यामुळे आता त्यांचं कुणी ऐकायला तयार राहिलं नाही, त्यांनी येणं बंद केलं. ते यायचे आमच्या गावामध्ये, आणि ते आमच्या गावातच शनी मंदिर आहे, अंगणामध्येच, माझ्या घराच्या समोरच, आणि तिथे ते थांबायचे. थांबले की संध्याकाळी लोकांनी त्यांना भाकरी आणून द्यायच्या, आणि संध्याकाळी त्यांच्या मस्तीनं ते भजन गायचे. कोणी येवो न येवो, ऐकू न ऐकू, पण त्यांच्या आनंदाकरता ते गात राहायचे. त्यांचं एक भजन लहानपणी ऐकलेलं, त्या भजनाचा अर्थ आता कळायला लागला, आता कळायला लागला. तेव्हा फक्त ऐकलं, आता कळायला लागला. त्यांचे शब्द मोठे गोड आहेत, ऐका, तुम्हाला आवडेल ते. ते म्हणायचे, संसारात सुख नाही हुशारी धन, संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत्र कोणाचे घर. असाच त्यांचा स्वर. कोणाचे बाप पुत्र मित्र पत्नी, कोणाचे नाव गाव कोणी नाही वतनी. मोठे मोठे घसरून गेले थरावर थर, मोठे मोठे घसरून गेले थरावर थर, कोणाचे गणगोत्र कोणाचे घर. कोणाचा काका चुलता कोणाचा मामा, बायकोचे गणगोत्र कोणी नाही कामा. साथी तुझा कोणी नाही एकटाच मर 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 ना. साथी तुझा कोणी नाही एकटाच मर, कोणाचे गणगोत्र कोणाचे घर. ते शब्द तेव्हा ऐकायला फार गोड वाटायचे आणि आता त्याचा अर्थ कळायला लागला. जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे. हे जेव्हा अनुभव येतो ना महाराज पदोपदी माणसाला, तेव्हा कळतात की त्यांच्या शब्दामध्ये किती ऊर्जा होती महाराज. संसारामध्ये कोणी दुखी नाही महाराज. एक आहे म्हणून रडतो आणि एक नाही म्हणून रडतो. एक वर्ग असा आहे ज्याच्या पोटामध्ये अन्न नाही, 3 दिवस झाला उपाशी आहे, खायला काही मिळतच नाही म्हणून त्याचं पोट दुखतो म्हणून तो दुखी आहे. आणि दुसरा एक वर्ग आहे ज्याचं जेवण जास्त झालं म्हणून ॲसिडिटीच्या त्रासने पोट दुखतं म्हणून तो दुखी आहे. दुःख सारखंच आहे. एक वर्ग असा आहे ज्याला झोपायला पोतं मिळत नाही म्हणून तो कुठेतरी दगडावर पडतो पाठदुखीच्या त्रासाने त्रस्त आहे. आणि एक वर्ग असा आहे मखमली रेशीमच्या गादीवर झोपतो म्हणून त्याची पाठ दुखते म्हणून तो दुखी आहे. दुःख सर्वांना सारखंच आहे. कोई तन दुखी कोई मन दुखी. संसारामध्ये प्रत्येक जण रडतोय गड्या. याकरता संसाराच्या नादी लागू नये, म्हणजे संसार सोडून द्यावा असं नाही. महाराज म्हणताय संसार करावा पण त्याबरोबर एक नियम पाळावा. कोणता? भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे
वेळोवेळा भजन करावे, वेळोवेळा भजन करावे.
संसारी असावे असुनी नसावे,
संसारी असावे असोनी नसावे,
भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा.
संसारी असावे असुनी नसावे, असावे असुनी नसावे, संसारी असावे, संसारी असावे,
संसारी
विठोबा रखुमाई. जय जय जय
जय जय विठोबा रखुमाई.
हरी हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
हरी
जय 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 विठोबा रखुमाई.
रखुमाई.